तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, खूप जणां अशी म्हणत होती की आज बकासूर येणार आहे आणि काही जण म्हणत होती बकासूर नाही येणार. तर तीच नक्की आपण सांगणार आहे की बकासूर आजच्या ह्या मैदानामध्ये गुरसाई मैदानामध्ये येणार आहे का. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहेच की या मैदानामध्येच आपला सर्वांचा लाडका बकासूर एक नंबरचा मानकरी झालता आणि त्याच मित्रांनो एका मोहिल शेट यांची पण बाईट झालती. तर त्या बाईटमध्ये सांगितलेलं की आपला सर्वांचा लाडका म्हणजेच अक्रम हिंदकेसरी बकासूरच्या पायाला पाठीमागच्या थोडंसं लागलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला डायरेक्ट बकासूर दिसणार आहे म्हणजेच 12 तारखेच्या मैदानामध्ये. तर आपला बकासूर आता नक्की येणार आहे का, कारण की 3-4 चिठ्ठ्या पण निघालेल्या आहेत मित्रांनो बकासूरच्या नावाने आपल्या मोहिल शेट यांच्या. तर आता सर्वांना आतुरता आहे, सर्वजण म्हणतात की चिठ्ठ्या तर निघाल्यात, नक्की कोणता नंदी पळेल, बकासूर पळेल का नक्की दुसरा नंदी पळेल, कारण की तुम्हाला तर माहिती आहेच मामा पण धप्पा देतात काय काय वेळेस. मामा मित्रांनो म्हणतात नाही पाहणार आणि तुम्हाला तर माहितीच काय होतं. पायऱ्या पण मित्रांनो केल्या मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी ठरलेला आपला दुर्गा आणि बकासूर टॉप जोडी पळालेली मित्रांनो, एक नंबरची मानकरी ठरली. पण त्या मैदानामध्ये आपल्याला गाडी झोपल्यावरच कळाली की नक्की आपल्या बकासूरचा पायरा ह्याच्या बरं आहे, त्याच्यामुळे मामा धप्पा पण देतात. त्याच्यामुळे आज आपला बकासूर येणार आहे का, तर बकासूर आजच्या मैदानामध्ये येणार नाही आहे, कारण की त्याला मित्रांनो पायाला लागले पाठीमागच्या. आणि तुम्हाला तर माहितीच मोहिल शेट यांनी पण सांगितलं आहे एका बाईटमध्ये की डायरेक्ट आपल्याला बकासूर येणाऱ्या 12 तारखेच्या आगामी मैदानामध्येच दिसणार आहे. तर आता चिठ्ठ्या निघाल्या 2-3, 3-4 मित्रांनो चिठ्ठ्या निघाल्यात. तर मग नक्की कोणता नंदी पळेल, तर मोहिल शेटने पण सांगितलेलं आहे बाईटमध्येच की येणाऱ्या 8 तारखेला आपला म्हणजे आपल्या मोहिल शेट यांच्या नियोजनामध्ये पाहणारा म्हणजे विराट आपल्याला पळताना दिसणार आहे. त्यामुळे मित्रांनो विराट आजच्या ह्या मैदानामध्ये पळताना दिसेल. तर बघूयाच नक्की कोणता नंदी पळतोय, कारण की सर्वांना आतुरत लागली नक्की कोणता पळेल. तर मित्रांनो बकासूर नाही पळणार, तर विराट ही टॉपचा नंदीच आहे, तुम्हाला माहिती आहे, चांगला स्पीड आहे आपण नंदीला, त्याच्यामुळे विराट आपल्याला पळताना दिसेल. तर तुम्हाला काय वाटतंय ती मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर बकासूर मित्रांनो डायरेक्ट आपल्याला 12 तारखेच्या मैदानामध्ये दिसणार आहे का साम्राज्य दिसेल या मैदानामध्ये, नक्कीच सांगा. कारण की विराटच मित्रांनो अंदाज आहे माझा 100% मला असं वाटतं की विराटच पाहणार आहे. तर बघूयाच नक्की कुठला नंदी पळतोय. तर मित्रांनो मोहिल शेटने पण सांगितलेलं की विराटच पाहणार आहे, त्यामुळे विराटच पळू शकतो. तर मित्रांनो चला का आपल्याला एवढीच अपडेट आजची द्यायची होती की नक्की तुम्हाला सांगायचं होते, कारण की खूप जणांच्या मित्रांनो काही काहींच्या कमेंट येत होत्या की बकासूर येणार आहे का आज. तर बकासूर आजच्या ह्या मैदानामध्ये येणार नाही आहे. तर आपल्याला डायरेक्ट 12 तारखेच्या मैदानामध्ये आपला बकासूर आणि दिसणार आहे टॉपच्याच नियोजनमध्ये. त्याच्यामुळे मित्रांनो सर्वांना आतुरता होती हीच. तर आपला बकासूर मित्रांनो येणार नाही ह्याची सर्वांनी नोंद घ्या. तर आपला टॉपच्याच मैदानामध्ये दिसणार आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.